नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. जे विद्यार्थी आज आपल्या चॅनलवर आलेले आहेत त्यांचं सर्वांचं ध्येय एकच आहे की पोलीस भरती, बरोबर आहे? तेच प्रश्न मी येथे घेऊन आलेलो आहे. तुम्हाला यातले नक्कीच प्रश्न पुढे भविष्यात येणाऱ्या परीक्षेमध्ये परीक्षेला येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आजचं लेक्चर हे तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल, कारण आपली तयारी ही आपल्या परीक्षेसाठी असली पाहिजे. आणि याच तयारीसाठी ग्रोईंग स्टुडंट्सनी तुमच्यासाठी आणि आपल्या तळागाळातल्या तमाम महाराष्ट्रातील मुलं मुली जे पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी एक नामी संधी आहे आणि ही संधी वाया जाऊ नये म्हणून आम्ही तुमच्या आयुष्यातलं जे ध्येय ठेवलेलं त्याची पूर्तता व्हावी यासाठी तुमचा विचार करून ही अतिशय महत्त्वाचा पोलीस भरतीचा क्वेश्चन पेपर घेऊन आलेलो आहोत. तरी विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करायचे. तर ज्यादा वेळ नाही घेता लगेच आपल्या प्रश्नपत्रिकेला सुरुवात करूया. बघूया पहिला प्रश्न काय आहे? कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणून ओळखले जाते? भूगोलावरला प्रश्न आहे. भूगोलावर सुद्धा तुम्हाला भरपूर प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी तुम्हाला विचारले कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणून ओळखले जाते. पर्यायामध्ये दिले तुम्हाला गुरु, प्लुटो, मंगळ आणि शनी. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्नपत्रिकेमधून जेवढ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा, कारण त्यामुळे तुमचं रिव्हिजन होतं आहे. बघा, कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणून ओळखलं जातं? तर योग्य आणि अचूक उत्तर येईल याचं पर्याय नंबर क, मंगळ हा जो ग्रह आहे याला काय लाल ग्रह म्हणून ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. चेरनोबिल अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या देशात आहे? चेरनोबिल अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या देशामध्ये आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. रशिया, युक्रेन, कझाकिस्तान, चीन असे पर्याय तुम्हाला दिलेले. चेरनोबिल अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या देशामध्ये येतो? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर येईल बघा पर्याय नंबर ब, युक्रेन या देशामध्ये हा प्रकल्प येतोय. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भूभागाच्या बाबतीत महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? भूभागाच्या बाबतीमध्ये सर्वात मोठा दुसऱ्या क्रमांकाचा जिल्हा तुम्हाला विचारलेला आहे. आता सर्वात मोठा भूभागाच्या बाबतीत कोणता जिल्हा आहे हेही तुम्हाला माहीत पाहिजे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा कोणता आहे हे या ठिकाणी तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, सोलापूर, नाशिक, नागपूर, पुणे असे पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. भूभागाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे, कोणता येईल? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर ब, नाशिक. हा जो जिल्हा आहे हा भूभागाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रात त्याचा दुसरा क्रमांक लागतो. आणि मग पहिला क्रमांक कोणत्या जिल्ह्याचा लागतो हेही तुम्हाला माहीत पाहिजे. तर जो अहिल्यानगर जिल्हा आहे हा भूभागाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातील पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आहे. बघा, आपल्याकडे पोलीस भरती दोन हजार पंचवीस या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. या पी डी एफमध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, रिजनिंग, अंकगणित, इतिहास, भूगोल, चालू घडामोडी, जी केवरील प्रश्न हे महत्त्वपूर्ण प्रश्न त्यामध्ये आहेत. ज्यांना कोणाला हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ पाठवले जातील. याचा फायदा येणाऱ्या भरती परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला नक्कीच होणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. झाडाचे वय कशावरून ठरवतात? झाड हे किती जुनं आहे, त्याचं वय किती असेल हे कशावरून ठरवतात बघा. पर्याय काय देईल तुम्हाला? खोडाच्या आकारावरून, बुंद्याच्या आतील वर्तुळावरून, त्याच्या उंचीवरून किंवा यापैकी नाही. तर झाडाचं जे वय आहे हे कशावरून ठरवले जातं? तर त्या त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर ब, बुंद्याच्या आतील वर्तुळावरून झाडाचं वय ठरवलं जातं. योग्य उत्तर आहे पर्याय नंबर बी. बघा, झाडाच्या खोडातील वार्षिक कड्यावरून शास्त्रोक्त पद्धतीने काय त्याचं वय मोजलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. मादक पदार्थाचे सेवन केल्यानंतर प्रामुख्याने कशावर घातक परिणाम होतात? मानवी शरीरावर जर मादक पदार्थाचं अतिसेवन केल्यानं प्रामुख्याने कशावर घातक परिणाम होतो? पचन संस्था, उत्सर्जन संस्था, रक्ताभिसरण संस्था, मज्जा संस्था. योग्य उत्तर काय आहे? मज्जा संस्था. कारण काय, अल्कोहोल किंवा मादक पदार्थाचा थेट परिणाम मध्यवर्ती मज्जासंस्थेवर होतो. त्याला आपण काय सेंट्रल न्यूरो सिस्टीम असं म्हणतो. त्यामुळे मेंदूच्या शरीरावरील नियंत्रण सुटते. म्हणजे त्याचं योग्य उत्तर काय येतं? पर्याय नंबर डी, मज्जासंस्था. पुढचा प्रश्न आपण बघूया. गोलकोंडा खान भारतातील कोणत्या राज्यात आहे? गोलकोंडा खान भारतातील कोणत्या राज्यामध्ये येते? बघा, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ कोणत्या राज्यामध्ये येते? तर गोलकोंडा हा तेलंगणा या राज्यात येतो आणि गोलकोंडा खान सुद्धा तेलंगणा या राज्यात येते. यावरून लक्षात ठेवायचं की याचं उत्तर आहे पर्याय नंबर ए, तेलंगणा या राज्यामध्ये. ऐतिहासिक गोलकोंडा किल्ला आणि हिऱ्यासाठी प्रसिद्ध असलेला गोलकोंडा खाणी सध्या तेलंगणा राज्यामध्ये म्हणजे हैदराबादजवळ आहेत. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात कहांडला, त्याला काय करहांडला सुद्धा म्हटलं जातं, वाघ अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? कहांडला वाघ अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? नागपूर, चंद्रपूर, अमरावती, कोल्हापूर. योग्य उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर ए, नागपूर या जिल्ह्यामध्ये हे वाघ अभयारण्य आहे कहांडला. बघा, उमरेड कहांडला हे वन्यजीव अभयारण्य प्रामुख्याने नागपूर जिल्ह्यात आणि याचा काही भाग भंडारा जिल्ह्यात सुद्धा येतो. म्हणून पर्यायामध्ये तुम्हाला जर भंडारा नागपूर नसेल आणि भंडारा असेल तर त्याचं उत्तर तुम्हाला भंडारा द्यावं लागेल. परंतु या ठिकाणी नागपूर आहे, भंडारा नाही आहे, म्हणून आपल्याला नागपूर द्यावं लागलं. परंतु लक्षात ठेवायचं की जे करांडला वन्यजीव अभयारण्य याचा काही भाग भंडारा जिल्ह्यातसुद्धा येतो, म्हणजे नागपूर आणि भंडारा या दोन्ही जिल्ह्यामध्ये हा भाग वसलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील राज्यसभेच्या जागांची संख्या किती आहे? राज्यसभेमध्ये महाराष्ट्रामधून किती उमेदवार दिले जातात असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. सोळा, एकोणीस, अठरा, पंधरा असे त्याचे पर्याय तुमच्यासमोर आहे आणि योग्य उत्तर त्याचं हे पर्याय नंबर ब की महाराष्ट्रामधून राज्यसभेवर किती जागांची संख्या असते तर एकोणीस जागांची संख्या असते. पुढचा प्रश्न आपण बघूया. शिवसागर धरण कोणत्या नदीवर बांधलेलं आहे? शिवसागर नावाचं जे धरण आहे, जे जलाशय आहे आणि जे जलाशयाला नावं दिलेले हे सुद्धा तुम्हाला काय करावं लागणार आहे, पाठ करून ठेवावं लागणार आहे. द शिवसागर धरण आहे हे कोणत्या नदीवर बांधलेलं आहे? बघा, नद्यांची नावं तुम्हाला दिलेली असतील आणि योग्य उत्तर काय करायचं आहे तुम्हाला द्यायचं आहे. पर्याय तुम्हाला दिलेले बघा, कृष्णा, कोयना, गोदावरी आणि भीमा. तर शिवसागर हे धरण कोणत्या नदीवर आहे? त्याचं योग्य आणि अचूक उत्तर हे पर्याय नंबर अ, कृष्णा या नदीवर शिवसागर हे धरण बांधलेले आहे. मुक्ताफळे उधळणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखा. व्याकरणवरला प्रश्न आहे. या ठिकाणी तुम्हाला वाक्प्रचाराचा अर्थ विचारला आहे. मुक्ताफळे उधळणे, मूर्खासारखे बोलणे, मोत्याच्या माळा करणे, पांढरी फुले वाहणे किंवा मुक्तपणे फिरणे. काय योग्य अर्थ येईल या वाक्प्रचाराचा? तर मुक्ताफळे उधळणे म्हणजेच मूर्खासारखे बोलणे. योग्य उत्तर हे पर्याय नंबर अ हे या वाक्प्रचाराचा अर्थ होतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. तो मोठ्याने गातो या वाक्यातील क्रियाविशेषण ओळखायचे. तो मोठ्याने गातो या वाक्यातील काय तुम्हाला क्रियाविशेषण ओळखायचं सांगितलेलं आहे. पर्यायामध्ये तुम्हाला दिलेलं आहे तो मोठ्याने गातो किंवा मोठ्याने गातो. तर याचं क्रियाविशेषण काय आहे? पर्याय नंबर ब हे याचं योग्य उत्तर येतं. काय मोठ्याने क्रियाविशेषण आहे जे गातो या क्रियापदाची रीत सांगते. पुढचा प्रश्न आहे, इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? इन्सुलिन शरीरामध्ये कमी झालं तर शरीरातील स्वादुपिंडातून इन्सुलिन या सं या संप्रेरकाचे प्रमाण कमी झाल्यास रक्तातील साखरेचे नियंत्रण राहत नाही आणि यालाच काय म्हटलं जातं? मधुमेह किंवा डायबिटीज असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणता रोग पाण्याद्वारे पसरत नाही? पाण्याद्वारे न पसरणारा रोग तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय दिलेला बघा, कावीळ, पटकी, नारू, हिवताप. कोणता रोग पाण्याद्वारे पसरत नाही? तर हिवताप हा जो रोग आहे हा पाण्याद्वारे पसरत नाही. आणि हे जे तीन पर्याय तुम्हाला दिले, कावीळ, पटकी, नारू, हे जे रोग आहे हे पाण्यामुळे पसरतात. मग हिवताप हा रोग कशामुळे प पसरतो? तर तो डासामुळे पसरतो.
पुढचा प्रश्न आपण बघूया. शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोणाकडून केले जाते? शरीराचा तोल सांभाळण्याचे काम लहान मेंदू, मोठा मेंदू, चेतातंतू, पाय. योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर लहान मेंदू. याच्यामार्फत काय शरीराचा तोल सांभाळण्याचं काम केलं जातं. शरीराचा तोल सांभाळण्याचे आणि स्नायूंच्या हालचालीवर सुसूत्रता आणण्याचे काम लहान मेंदू करत असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? गोदावरी, यमुना, गंडक, कोशी. तर गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे यमुना नदी. बघा, यमुना ही गंगा नदीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची उपनदी आहे. मग हिचा उगम कुठून होतो? तर ती यमुनोत्री हेमनदीतून उगम पावते आणि प्रयागराज प्रयागराज येथे गंगेला येऊन मिळते. पुढचा प्रश्न आपण बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्हाला एक लाईक नक्की करायचे. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. व्हिडिओ आपल्या दोस्त मित्रांमध्ये जास्तीत जास्त शेअर करून द्यायचे आहे, कारण असेच महत्त्वाचे अपडेट्स आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवले जातील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये असाच महत्त्वाची प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.